हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज तुम्हाला सगळं वेगवेगळं दिसत असेल, तर भारी वाटते बाहेर. तर बघा, मी आलेली आहे वॉकला. थोडंसं चालू केले, चार पाच दिवस झाले. चार पाच दिवस करणार, पंधरा वीस दिवस परत बंद करणार. बघा, मस्त वाटते आज बाहेर. आणि म्हणजे काय, अहो बोलले ना वजन वाढले, थोडे दिवस करायचं, परत बंद करायचं परत. मग बघा, आले मी गार्डनमध्ये वॉकला. वॉकिंग चालू आहे आणि जवानपेक्षा बुड्ढेच लोक जास्त आहे. तुम्हाला दाखवते, थांबा. बघू शकता तुम्ही, आहे ना, सगळं गाव ग्राउंडमध्ये चार पाचच नाही का अशी व वृद्ध लोक आहेत आणि जवान लोक घरात झोपा काढतायत. बघा, असं व्ह्यू आहे, बघितलं ना पहिलं सुरू. तर चला, मी थोडं वॉकिंग करते थोडं आणि मग परत घरी जायचं आहे, स्वयंपाक करायचं आहे. घरामध्ये हाऊस वाईफ म्हणल्यावर सगळं बघायला लागतं. आणि आज थोडासा उशीर झाला उठायला, तो चलो चलते हैं थोडी वॉकिंग करके घर पे. भारी वाटते ना. तर बघा, आलेली आहे वॉकिंग करून घरी आणि माझी मुलगी बघा अभ्यास करतीये. माझ्या आधी उठून अभ्यास करतीये, बघू शकता तुम्ही. तिचा आता दहावी आहे ना, तर तिची त्याच्यामुळे तिचा अभ्यास चालू आहे. आणि मला बघा किती घाम आलाय ग. तर चला, मी होते आता फ्रेश. असं मस्त घाम आलेला आहे. आमच्याकडे थोडी थोडी थंडी आहे, तरी पण मला चालल्याने घाम आलाय, बघू शकता तुम्ही. तर चलो, मी आता आंघोळ करून घेते. बघा, फ्रेश झाले. तर चला, उशीर होतोय स्वयंपाकाला. पोरीला माझ्या भूक लागली. म्हटलं पटापटा बघा मी आज काय बनवणार आहे नाश्त्याला. तर बघा, आज आहे डोशाचा बेत. हा बघा, बाहेरून पीठ आणले आणि आता मस्त इकडं बटाटे बॉईल पण झाले. अरे यार, आंघोळीला जायचं पहिलंच कुकर लावून गेलते, म्हणजे पटकन होईल. माझ्या मुलीला पण भूक लागली आहे. आणि इकडं चटणीची तयारी चालू आहे. बघा इकडं आता मस्त दही वगैरे घालून अशी मस्त मी इकडे चटणी करते. तर चला, पहिलं मी तुम्हाला दाखवते. हे सगळं भाजून घ्यायला लागतं, मग तुम्हाला दाखवते आज इडली डोश्याची चटणी, परत बटाटा वगैरे बनवायचं आहे. चलो, उशीर हो रहा है.
बघा, देख सकते हैं आप. तर चटणीची तयारी झालेली आहे. बघा, इकडं मिरच्या, लसूण पण भाजून घ्यायचं बरं का. आणि इकडं आहेत शेंगदाणे. आणि आता ह्यात टाकायचं दही. म्हणजे दही टाकलं ना असं जरा साऊथ इंडियनवाली फिलिंग येते. आणि ह्याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर. जिरे ह्याच्यामध्येच टाकले, थोडेसेच होते माझ्याकडं. तर आता ह्याच्यामध्ये टाकायचं मीठ चवीपुरतं आणि ह्याला आहे ना थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायचं. तर चला, मी इकडं ग्राइंड करून घेते. आणि इकडे देखो, बटाटा मिरची फ्राय होतीये. तोपर्यंत माझा बटाटा पण झालेला आहे. हे सालटे काढून तोपर्यंत हे वाटून घेते. आपला कांदा इकडं फ्राय होतो आणि इकडं पाणी पण ठेवलं आहे. चला, आणि माझी खिडकी बघा, व्ह्यू कसा भारी येतो. तर हे बघा, आपली चटणी तयार झालेली आहे. कशी मस्त बघा. अशी आपण चपातीसोबत पण खाऊ शकतो, एवढी छान लागते ना. आमच्या इथं जास्त कोण नाही खात म्हणून मी थोडीच बनवली. बटाटाच खातात जास्त, पण दोन्ही असावं आहे ना ऑप्शन म्हणून. बघा इकडे आणि बघा ना इकडं माझं बाळ कसं झोपलंय अभ्यास करत करतच. हे बघा, सकाळी लवकर उठलं होतं, अभ्यास करत करतच झोपलं. बिट्या उठ, पाणी तापले बाबा, उठ, फ्रेश वाटतं आंघोळ करता. झोपले रे माझं बाळ, उठ बाबा. हे बघा, आहोनी माझ्यासाठी काय आणले, बटाट्याची भाजी झाला. आता थोडंसं म्हटलं ह्याच्यावर बसावं. मुलगी पण माझी झोपली, म्हटलं तिला थोडा वेळ झोपू द्यावं. तर बघा हे आहे ना, तर हे रक्तवाहिनी आपलं रक्त सर्क्युलन बरोबर होतं म्हणे. बघा ह्याच्यावर एवढं चुभतं ना पायाला, <laughs> काय सांगू. तर हे बघा, असं पाय ठेवायचं ह्याच्यावर पाच दहा मिनटं, भारी वाटतं पायांना. तर त्याच्यावर पाय देऊन बसले आणि मग माझं गरम पाणी प्यायचंच राहिलेलं माहिती आहे का, स्वतःसाठी टाईमच नाही भेटत. म्हणून म्हटलं आता थोडा वेळ बसाव. मग डोशाला थांबलं ना, डोशाला लय वेळ लागतो. असं बनवलं असं ब गरम गरम छान लागते खायला. तर मग बघा असं मस्त गरम पाणी पिते मी सकाळी रोज हे पिते. काय माहिती हे जवस आणि ओवा जिरे हे बारीक मिश्रण केलं मी आणि हे रोज सकाळी पिते मी. काय सांगू काय काय करायला लागते. चला मी हे पिऊन घेते. हे बघा, बघू शकता माझ्या असे मस्त डोसे. आणि फर्स्ट टाईम असं झालं की माझा डोसा तुटले नाही फळ पहिलावाला पण. बघा असे मस्त असे डोसे झाले. माझ्या मुलीला पण दिलं खायला, तुटलेच नाही माझे आज बिलकुल. काय पै नाही तर पहिला आहे ना लय तुटायचे, पहिला दुसरा तिसरा चौथा चांगला व्हायचा. बघा कसं कसं झालं पिलो, छान आहे का? हे बघा झोपलं होतं, उठलंय, भूक लागली, आता आंघोळ करून खाऊन. चला तर चलो, आज के लिए इतना ही. मिलते हैं कल के ब्लॉग में. माझे अशी मस्त आता डोसे बनवणार आणि असा मस्त ताव मारणार. चलो, बाय.